मूळ इलेक्ट्रॉनिक पुरावा माननीय न्यायालयामध्ये दाखल केल्यानंतर त्यासाठी जुन्या भारतीय पुरावा कायद्याप्रमाणे कलम 65 बी चे प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. कॉम्प्युटरमधील कोणताही डाटा, मोबाईलमधील कोणताही डाटा, पेनड्राईव्ह, CD, DVD किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसमधील डाटा जर का कोणाला पुरावा म्हणून माननीय न्यायालयामध्ये दाखल करावायचा असल्यास जुन्या इंडियन एव्हिडन्स ॲक्ट कलम 65 बी प्रमाणे सादर केलेला पुरावा हा त्या व्यक्तीच्या स्वतःच्या डिव्हाइसमधील आहे असे प्रमाणपत्र देणे बंधनकारक होते. परंतु जर अशा प्रकारच्या पुराव्याचे मूळ डिव्हाइस म्हणजेच मूळ ज्या ठिकाणी डाटा किंवा पुरावा होता तीच इलेक्ट्रॉनिक गोष्ट मेहरबान कोर्टात दाखल केली तर त्या इलेक्ट्रॉनिक पुराव्याला 65 बी ची वेगळी स्वतंत्र प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने आवर्जून अर्जुन पंडितराव खोतकर विरुद्ध कैलास कुशनराव गोरट्याल या केसमध्ये 14 जुलै 2020 रोजी दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.